जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, आजचं थंबनेल पाहून तुम्हाला वेगळंच वाटलं असेल, कारण मी मराठवाड्यात येतो आणि जरांगे काय करतो ते बघतोच, हे वाक्य कोणी उच्चारलं, का उच्चारलं, कशासाठी उच्चारलं याचा सारा उहापोह आपल्याला कळाला असेलच. भारतीय जनता पक्षानं ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा हा नेक इमानी माणूस मॅनेज होत नाही, शरण येत नाही आणि आपल्या निर्णयावर ठाम राहतो व आज 11 महिने झाले तरीही आंदोलनाची कितपतही धार कमी होऊ देत नाही हे लक्षात आलं आणि आता भाजपचा पराभव अटळ आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी एक एक मराठा नेत्यांची टीम जरांगे पाटलाच्या विरोधात उभं करायचं की ठरवलं. सुरुवातीला मुंबई प्रदेशचे भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार, नंतर मागच्या दारातून मनसेतून आलेले आणि मागच्या दारातून विधान परिषदेवर गेलेले प्रवीण दरेकर, त्यानंतर प्रसाद लाड आणि ते दहीहंडीवाले राम कदम आणि त्यानंतर माजी उद्योगमंत्री आणि आताचे खासदार जे लोकसभेवर निवडून आले, मागच्या वेळी त्यांना राज्यसभेच्या कोट्यातून घेऊनही मंत्री केलं होतं, पण यावेळेस लोकसभेत निवडून येऊन देखील त्यांना कुठलंही मंत्रिपद मिळालं नाही, ते नारायण राणे. नाव ऐकल्याबरोबर मित्र तुम्हाला धक्का बसला असेल, कारण आता नारायण राणेची पिलावळ तर मागं थोडं थोडं करतच होती की आम्ही 96 कुळी आहोत, असं आहे तसं आहे, आणि आज त्यांनीच आव्हान दिले की मनोजदादा जरांगे पाटलांना ते काय म्हणाले, मी मराठवाड्यात येतो आणि बघतो तो काय करतो जरांगे. ही भाषा एका सुज्ञ माजी मंत्री असलेल्या, मुख्यमंत्री असलेल्या माणसाला शोभत नाही, कारण माणूस टीका कोणावर करतो? जो आपल्या बरोबरीचा आहे किंवा आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे त्यावरच माणूस टीका करतो. याचा अर्थ नारायण राणे हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि नारायण राणेंनी मनोजदादा जरांगे पाटलावर बोलणं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलाची उंची ही नारायण राणेपेक्षा कैक पटीनं अधिक आहे.
त्यावर पत्रकारांनी प्रश्न विचारला असता मनोजदादांना त्यांनी सांगितलं, मी त्यांना दादा म्हणतो, आम्ही त्यांचा सन्मान करतो आणि आत्तापर्यंत या 11 महिन्याच्या आंदोलनात मी कधीही त्यांच्याबद्दल शब्दही उच्चारला नाही आणि मी निलेश भाऊंना सांगितले की त्यांना समज द्या, मी तुमच्यावर कुठलाही आरोप केलेला नाही किंवा आम्ही तुमच्यावर बोललेलो नाहीत आणि जर ते ऐकत नसतील तर मला बोलावं लागेल आणि मला बोलायला लावू नका, कारण माझ्या नादाला लागाल तर भस्मसात व्हाल. त्यात पुन्हा नारायण राणे म्हणाले, देवेंद्र एकटा नाही, देवेंद्र फडणवीस एकटे नाहीत, त्यांच्या पाठीमागं आम्ही मराठे आहोत. शे एवढं सांगायची काहीही गरज नाही. तुम्ही देवेंद्र फडणवीसांना कितीही सपोर्ट केला तरीही त्याचा काहीही फायदा होणार नाही. शेवटी जात महत्त्वाची आहे याचा मात्र विसर माजी मुख्यमंत्री आणि आताचे खासदार असलेल्या नारायण राणेंना पडला. देवेंद्र फडणवीसांना शेज राजकारणाचा बट्ट्याबोळ करत करत मध्ये घुसलेला आरक्षणाचा मुद्दा आता डोक्यात सतावत आहे. कारण जरांगे पाटलांनी आजही सांगितलं की संताजी धनाच्या घोड्यांसारखी, संताजी धनाची जी धास्ती होती मुघलांच्या घोड्यांना, जी आपण कालच्या व्हिडिओत आपण सांगितलं, ते आज मनोजदादांना सांगितलं, तशी धास्ती त्यांना आज बसलेली आहे. कारण मनोजदादांनी सांगितलं, मी तर आरक्षणावर ठाम आहे आणि आरक्षण ओबीसीतूनच घेणार, पण याचा सगळा बोलविता करता करविता धनी जर कोणी असेल तर तो देवेंद्र फडणवीस, असा स्पष्ट आरोप देवेंद्र फडणवीसांनी केला. आणि मग त्यावर देवेंद्र फडणवीस स्वतः अजिबात शांततेची भूमिका घेतात, एकही शब्द बोलत नाहीत, पण ह्या आजूबाजूच्या बगलबच्चांना मराठ्याविरुद्ध मराठेच उभे करून यांच्यात कशी फूट पाडायची हे पाहतात. पण नारायण राणेंनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या वेळेस महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री सिल्लोडमध्ये येतात त्यावेळेस त्यांनासुद्धा Z+ security घ्यावी लागते आणि एखाद्या गावच्या सरपंचाला अटक करावी लागते. एवढी भीती मराठ्यांची दहशत त्यांच्या मनात बसली आहे. तर नारायण राणे जर आले आणि मनोज जरांगे पाटलाचा जर संयम सुटला किंवा आदेश आला तर मराठवाड्यातच काय, कोकणात पण नारायण राणेंना पाय ठेवू देणार नाही, असं स्पष्ट मनोज जरांगे पाटलांनी सांगितले. त्यांनी समजदारीनं आणि सबुरीनं आपलं आपलं काम करावं, कारण नारायण राणे यांनी पूर्वीच्या 16% आरक्षणामध्ये मराठ्याची बाजू मांडताना ते उपसमितीमध्ये असताना त्यांनी खूप मोठे योगदान दिलेलं आहे आणि आज ते फडणवीसांचे लाडके कशासाठी झाले, त्यांना पुन्हा एकदा फडणवीसांच्या सोबत राहून मराठ्यांचा घात करून देशाच्या लोकसभेच्या मंत्रिमंडळात जायचे की काय, हा प्रश्न उरतो. मित्र हो, ज्या नारायण राणेंना बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केलं आणि त्यांनाच दगा दिल्यानंतर बाळासाहेब म्हणले होते, हा कोंबडी चोर आहे. तर त्या निमित्तानं अशी भाषा वापरणं किंवा मनोजदादांचा विरोध करणं हे नारायण राणेसारख्या मोठ्या आणि सुज्ञ मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री राहिलेल्या माणसाला शोभत नाही. टीका कोणाकोणावर करावी? कारण मनोजदादा जरांगे पाटलाचं शांततेचं, संयमाचं आणि निपक्षपाती सर्व जाती धर्माला धरून असणारं हे आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये कुठंही कुणावरही अर्वाच्य भाषा वापरली जात नाही, कुठल्याही प्रकारचा हिंसाचार होत नाही. ज्या काही घटना झाल्या असतील मागच्या काळात, त्यासुद्धा ह्या BJPच्या कार्यकर्त्यांनी मुद्दाम होऊन जरांगे पाटलाला बदनाम करण्यासाठी केल्या. तर आता राणेंनी ही दिलेली धमकी मराठा समाज खरंच विसरेल काय? आणि येत्या विधानसभेत राणेंना आणि त्यासोबतच BJPंना म्हणजेच देवेंद्र फडणवीसांना पळता भुई थोडी होईल व तोंड दाखवण्यासुद्धा जागा शिल्लक राहणार नाही. कारण अशी वक्तव्य केल्यानं त्यांना वाटत असेल की मनोजदादा भीतील आणि मराठा समाज हळूहळू आमच्याकडे येईल, आम्ही यांच्या आंदोलनात फूट पाडू, पण तसं कदापिही होणार नाही. जसजसे तुम्ही वक्तव्य कराल तसतसा मराठा समाज पूर्वीपेक्षा एक पटीचा दोन पट, दोन पटीचा चार पट, चार पटीचा सहा पट या पटीत वाढत जात आहे. आणि येत्या विधानसभेची तयारी ही मनोजदादा जरांगे पाटलांनी चांगल्या पद्धतीने केली आहे आणि यातच तुम्हाला शह देण्याचं कारस्थान होणार आहे. तेव्हा कृपया मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे यांनी आता मराठ्याविरोधात बोलणं थांबवावं आणि आरक्षण कसं देता येईल हे पाहावं, हा शहाणपणाचा सल्ला असेल, हे मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं आणि तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर शेअर करत आहोत. मित्र हो, पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ.